चूप बस, कोणाला काही सांगू नकोस. हे आपल्या दोघांमधलं एक सिक्रेट आहे.
किती कमी मार्क्स मिळाले तुला स्नेहा? हा अभ्यास केलेलास का तू?
चूप बस, कोणाला काही सांगू नकोस.
जर एखाद्या व्यक्तीमुळे तुम्हाला असुरक्षित वाटलं तर त्यात तुमची काहीच चूक नाही. जर एखादी व्यक्ती तुम्हाला असुरक्षित करत असेल तर तुम्ही आमच्याशी किंवा इतर कोणत्याही मदतशील प्रौढ व्यक्तीशी याविषयी बोलू शकता.
बाललैंगिक शोषणाला आळा घालणे आणि पीडितांना अशा घटनांमधून सावरण्यासाठी मदत करणे हे अर्पणचे मुख्य ध्येय आहे. वैयक्तिक सुरक्षा शिक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांना असुरक्षित प्रसंग आणि स्पर्श ओळखून त्यांना नकार द्यायला आणि मदत मागायला शिकवलं जातं. तसंच त्यांना शोषणाविषयी किंवा इतर कोणत्याही असुरक्षित घटनांबद्दल बोलतं करण्यासाठी एक सुरक्षित जागा उपलब्ध करून दिली जाते. पालकांना आणि शिक्षकांना माहिती आणि कौशल्य पुरवून सतर्क केलं जातं आणि मुलांनी शोषणाच्या अनुभवाविषयी सांगितल्यास त्यांना योग्य प्रतिसाद देऊन सध्या त्यांच्यासोबत सुरू असलेलं शोषण थांबवण्यासाठी सक्षम केलं जातं.
Child sexual abuse can have profound impact.
बाल लैंगिक शोषणाचे मुलांवर सखोल परिणाम होऊ शकतात. तात्पुरत्या परिणामांमध्ये मुलांना मूड स्विंग जाणवू शकतात, भीतीदायक स्वप्न पडू शकतात, झोपेच्या तक्रारी येऊ शकतात किंवा अगदी अभ्यासाशी संबंधित समस्यांना सुद्धा सामोरं जावं लागू शकतं. दीर्घकालीन परिणामांमध्ये मुलाला इतरांवर विश्वास ठेवण्यात आणि त्यांच्याशी नाती निर्माण करण्यात अडचणी येतात. इतकंच नाही तर त्याला मानसिक आरोग्यासंबंधीच्या तक्रारी जसे की नैराश्य, चिंता, आत्महत्येची प्रवृत्ती इत्यादींचा सामना करावा लागू शकतो.
बाल लैंगिक शोषणाच्या परिणामांची तीव्रता कमी करण्यासाठी अर्पणतर्फे पीडित मुलांना थेरपी दिली जाते आणि त्यांना उभारी देण्यासाठी इतर सर्व प्रकारची मदत केली जाते. तसंच बाल लैंगिक शोषणात सहभागी झालेल्या अल्पवयीन मुलांकडून पुन्हा अशी कृत्य घडू नयेत म्हणून आम्ही त्यांनासुद्धा थेरपीची सुविधा उपलब्ध करून देतो.
Provide therapeutic support to young offenders so that they don't reoffend.
बाल लैंगिक शोषण रोखण्यासाठी आणि वैयक्तिक सुरक्षा शिक्षण कार्यक्रम अजून मोठ्या प्रमाणावर राबवण्यासाठी अर्पण शासनासोबत आणि इतर स्वयंसेवी संस्थांसोबत भागीदारी करून भारताच्या विविध राज्यांमधील शिक्षकांना प्रशिक्षण देत आहे. शासकीय भागीदारीच्या माध्यमातून वैयक्तिक सुरक्षा शिक्षणाचा जीवन कौशल्यांवर आधारित राष्ट्रीय अभ्यासक्रमामध्ये आणि काही राज्यांच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आला आहे. लैंगिक शोषण अनुभवलेल्या मुलांपर्यंत पोहोचून त्यांना योग्य थेरपी उपलब्ध करून देण्यासाठी आपण देशभरातील समुपदेशकांना आणि पॅराप्रोफेशनल्सना प्रशिक्षण देत आहोत, जेणेकरून आपण शक्य तितक्या पीडित मुलांना अशा घटनांमधून उभारी देण्यासाठी मदत करू शकतो. बाल सुरक्षा सप्ताहासारखे उपक्रम आणि इतर व्यापक जनजागृती अभियानांच्या माध्यमातून अर्पण संस्थेला या समस्येकडे सर्वांचं लक्ष वेधून घेण्यात चांगलंच यश मिळालं आहे. अशी भीषण समस्या जिच्याकडे गेल्या अनेक दशकांपासून आपल्या समाजाने दुर्लक्ष केलं होतं.
It's been an incredible journey.
बदलत्या परिस्थितीशी वेगाने जुळवून घेण्याची क्षमता आणि सतत नवनिर्मितीचा ध्यास, कामाप्रती असलेलं समर्पण आणि निष्ठा, तसंच बांधिलकी, चिकाटी आणि सांघिक वृत्तीच्या जोरावर अर्पणने आजवरचा हा अनोखा प्रवास केला आहे. आम्ही देशभरातील अठरा करोड चाळीस लाख मुलांबरोबर आणि प्रौढांबरोबर काम केलं असून दिवसेंदिवस आम्ही अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचत आहोत. जागतिक स्तरावर अर्पण एका मोठ्या सामाजिक संस्थेच्या रूपात प्रभावी काम करत असून जगभरात आमची ग्लोबल थॉट लीडर म्हणून ओळख निर्माण झाली आहे. आज आमच्या कामाचं जाळं इतक्या मोठ्या प्रमाणावर पसरलेलं असताना त्याला सगळ्यांकडून मिळणारा प्रतिसाद पाहून मला विलक्षण अभिमान वाटतो. पण अजूनही आम्हाला लाखो मुलांपर्यंत पोहोचायचं असून अजून आमचं बरंच काम बाकी आहे याची देखील मला जाणीव आहे. मी तुम्हाला या प्रवासात सहभागी होण्याची विनंती करते. आपण सर्व मिळून बाललैंगिक शोषण मुक्त जग निर्माण करूया.
Create a world free from child sexual abuse.